नमस्कार, मी कल्याण गुले, तुम्ही पाहत आहे KL मराठी News. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगानं सांगोलामधील अगदी जवळा गटामधील वाडेगाव गणामधील उमेदवार आपल्यासोबत वंदनाताई शेळके. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणुकीला उभारलाय तुम्ही, काय जनतेमध्ये जाताय, काय जनतेचा प्रतिसाद आहे, काय सांगचाल तुम्ही?
अ, सांगोला तालुका अ, विकास आघाडीतर्फे अ, मी वंदना शेळके, अ, माझी वाडेगाव गणातून अ, पंचायत समिती गणातून अ, उमेदवारी घोषित झालेली आहे.
हम्म. हम्म.
तसंच जवळा गटातून अ, यशराजे अ, साळुंके पाटील, अ, सूर्यादित्य साळुंके पाटील यांची अ, उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही अ, जवळजवळ आठ दहा दिवस आठ दिवस झाले आम्ही अ, अ, वाड्या वस्त्यांवर फिरतोय, अ, सगळ्यांच्या समस्या जाणून घेतोय, सगळ्यांचे आशीर्वाद, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, तरुणांचा उत्स्फूर्तपणे प- प्रतिसाद मिळतोय.
हम्म. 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 हम्म.
तर खूप छान वाटतंय आम्हाला.
हम्म.
अ,
एकंदरीत तुमचा या वाडेगाव गणामध्ये तुम्ही ज्यावेळेस आता लोकांमध्ये जाताय, व्हिजन काय असणार आहे तुमचं?
ऍक्च्युली आमचं विजन हेच असणार आहे की अ, ज्या गोरगरिबांच्या समस्या आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे, जे आम्ही आम्हाला त्यांनी सांगितले ते नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हम्म. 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 हम्म.
आणि अ, बचत गटातल्या महिला तसेच हाऊस वाईफ ज्या आहेत, अ, घर घरी असणाऱ्या अ, किंवा मग अ, म्हणजे त्यांचे अ, आर्थिक अ, सक्षम करण्याचा आम्ही त्यांना त्यांचा प्रयत्न करू त्यांच्यासाठी.
हम्म. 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 एकंदरीत जर तुम्ही उच्च शिक्षित आहे असं बोललं जातंय किंवा आहे या ठिकाणी, तर तुम्ही ज्यावेळेस महिला एक महिला उमेदवार म्हणून आहेत, महिलांच्या काही समस्या आहेत त्या तुम्ही येणाऱ्या काळात बचत गट असेल, लघु उद्योग योजना असतील, काय आणणार आहे का तुम्ही?
हो, नक्कीच आम्ही प्रयत्न करू, कारण जिल्हा परिषद अ, मार्फत अ, भरपूर अ, उद्योग महिलांसाठी पण आहेत आणि अ, पुरुषांसाठी पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर अ, महिलांसाठी मी नक्कीच अ, अ, प्रयत्न करीन अ, लघु उद्योग आण- आणण्याचा आणि त्यांना आर्थिक सक्षम बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आता एकंदरीत तुम्ही वाडेगाव गणामध्ये जाताय आणि फिरताय, त्यावेळेस एखादा तुम्हाला काय अनुभव आलाय का, ताई आमचं एक काम राहिले, ताई आमचं हे काम करायचं आहे आणि तुम्ही ते ठरवले येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मी विजय झाले तर हे मी आमच्या महिलांचं किंवा सर्वसामान्यांचं काम अगदी तडीस लावणार आहे, असा एखादा अनुभव का आम्हाला?
मी खरं सांगू का, आज मी वाडेगावात आ, पूर्वी मी आठ दिवस इतर अ, गावांमध्ये फिरले, भरपूर समस्या मला ऐकायला मिळाल्या.
हा, हा. हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
पण मी आज सकाळपासून वाडेगावात फिरते, पण मला अजून एकही समस्या कुणी सांगितलेली नाही.
हम्म, हम्म.
फक्त भरभरून आशीर्वाद देतात वृद्ध पण, आणि एवढा माझ्या पाठीमागे यंग जनरेशन आहे, एवढ्या महिला बघताय आणि अ, खूप आम्ही फिरलो, पण मला अजून एकानेही समस्या काही सांगितलेली नाही.
हम्म, हम्म. हम्म.
फक्त आशीर्वाद दिलेत आणि नारळालाच आम्ही मत देऊ असं सांगितलंय.
हम्म. हम्म.
हात जोडून thank you.
हम्म, हम्म. येणाऱ्या नऊ तारखेला विजय तुमचा असेल का? काय वाटतंय तुम्हाला विश्वास?
विश्वास तर आहे, आम्ही नारळ वाढवण्याचं काम केलंय, वाढवत राहणार आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहे आणि मला नक्की खात्री आहे की नारळच विजय होईल.
आपल्यासोबत ताईंचे मिस्टर आहेत, अगदी त्यांनी पोलीस खात्यामध्ये अगदी कर्तव्य बजावलेलं आहे. तुम्ही काय सांगचाल, या निवडणुकीमध्ये उतरण्याचा उद्देश काय होता तुमचा?
निवडणुकीत उभा राहण्याचा उद्देश मुळातच असा, उद्देशापेक्षा निवडणुकीत उभा राहण्याच्या पूर्वीपासूनच मी आयुष्यभर पोलीस खात्यामध्ये प्रशासकीय सेवा करत करत जनतेची सेवा केलेली आहे, म्हणून माझा गावाशी नाळ जोडून संपर्क आहे प्रथमपासूनच.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं कुठलं गाव नसेल त्या गावामध्ये मला कोण ओळखत नाही असं. आणि या ठिकाणचे सुद्धा तिकडं मुंबई पुण्याला जिथे मी नोकरीला काम करत असेल महाराष्ट्रभर, त्या त्या ठिकाणी मला जे भेटायला तिथे यायचे. माझ्याकडे आल्यानंतर त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत मी त्यांचा आयुष्यभर सोडवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणून माझ्यावरती लोक भरभरून प्रेम करतात.
हम्म.
या ठिकाणी सेवानिवृत्त होऊन आल्यानंतर सुद्धा ज्यावेळेला मला जाणवलं की इथं मोठे प्रश्नांपैकी एक मोठा प्रश्न असा आहे की इथं तरुणांना स्वयंरोजगार मिळणं गरजेचं आहे आणि स्वतःच्या हिमतीवरती स्वबळावरती त्यांनी रोजगार मिळावा असं माझं ते विजन होतं.
हम्म.
यासाठी मी या ठिकाणी सुभव प्रबोधिनी नावाची अकॅडमी काढली आणि त्या ठिकाणी मी प्रशिक्षण देतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गेल्या चार वर्षापासून अकॅडमी आहे. एक वर्ष प्रिपरेशनला गेलं, पुढच्या वर्षापासून आमचे विद्यार्थी आम्ही मैदानात उतरवले आणि दरवर्षी सरासरी शंभर विद्यार्थी पोलीस आणि आर्मीमध्ये भरती होतात.
हम्म.
मी इथल्या विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म दिलाय आणि माझं विजन आहे भविष्यामध्ये त्यांना की मग त्या मुली असो, मुलं असो, विधवा परित्यक्ते असो, अनाथ असो, त्यांना आम्ही स्वतःच्या पायावर उभा करून शासकीय नोकरीमध्ये जाण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करतोय, करणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
आता शेकडो विद्यार्थी, मी आता फिगर सांगणार नाही, शेकडो विद्यार्थी आता सध्या पोलीस दलामध्ये आणि आर्मीमध्ये गेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
देश पातळीचे जे जे सुरक्षा दल आहे त्या त्या सुरक्षा दलामध्ये आमच्या अकॅडमी मार्फत निव्वळ पंचायत तालुक्यातलेच नाही, महाराष्ट्रातले विद्यार्थी येऊन शिकतायत आणि विजन होत.
हम्म. हम्म, हम्म. सर, मी थोडंसं थांबू थोडंसं. सर, तुम्ही अकॅडमीचं नाव आणि कुठं अकॅडमी आहे आणि सांगा.
सुभव प्रबोधिनी नावाची पोलीस आणि आर्मी पूर्व प्रशिक्षण केंद्र नावाने सध्या महूद रोडला सांगोल्यामध्ये अकॅडमी आहे आणि सांगोल्याचं शासकीय स्टेडियमवरती त्याचा सराव होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
त्या ठिकाणी अकॅडमी आमची गेल्या चार वर्षापासून आहे.
हम्म.
म्हणजे अकॅडमी सुभव प्रबोधिनी, सांगोला, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र.
हम्म.
म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये सांगण्याचा उद्देश असा आहे, मागच्या बॅचला आमचे गुजरातचे विद्यार्थी आमच्याकडे आले आणि तीन महिन्यात ते आर्मीमध्ये सिलेक्ट होऊन निघून गेले आणि आता सध्या नोकरी करतायत आर्मीमध्ये.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की तरुणांच्यासाठी झटण्यासाठी म्हणून आम्ही मैदानात उतरलोय.
हम्म.
मी माझ्या पोलीस सेवेमध्ये सुद्धा प्रामाणिकपणानं सेवा केली आणि त्या प्रामाणिकपणाची सेवा करण्यामध्ये माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
ती स्वतः सामाजिक सेवेमध्ये खूप प्रबळ आहे.
हम्म.
तिच्या इच्छेनुसार मी तिला मुक्त या समाजसेवेसाठी ठेवलेलं आहे.
हम्म.
आणि आम्हाला मी जसं प्रशासकीय सेवेमध्ये घटनात्मक पदावरती होतो तिथं सेवा केली.
हम्म,
आता सेवानिवृत्तीनंतर राजकीय परिवर्तनातून घटनात्मक पदावरती बसून पुन्हा सेवा करण्याची, देशसेवा करण्याची संधी होते.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही आयुष्य देशसेवेसाठी घालवलंय, इथून पुढचं आयुष्य दोघं उभयंत आम्ही देशसेवेसाठी घालणार आहोत.
हम्म. एक एकंदरीत जर आपण ज्यावेळेस शासकीय सेवेमधून रिटायर होत असतो, त्यावेळेस आपण गावाचं किंवा आपल्या भागाचं काहीतरी देणं आहे. त्या हिशोबाने अगदी सरांनी अगदी या गावामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये अकॅडमी उभा केलेली आहे आणि त्या ठिकाणी अगदी बऱ्याच मुलांना किंवा मुलींना प्रशिक्षणाद्वारे अगदी आर्मी असेल किंवा पोलीस भरती असेल, या ठिकाणी त्यांचं करण्याचा प्रयत्न आहे. वाडेगाव गणाच्या वंदनाताई शेळके होता यांनी येणाऱ्या नऊ तारखेला विजय हा माझा असेल आणि मी महिलांसाठी सक्षमीकरणाचं काम असेल किंवा लघु व्यव- उद्योग व्यवसाय असेल किंवा म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून मी काम करण्यास तयार आहे. कॅमेरामन मंगेशसह मी कल्याण घुले, वाडेगाव.